किशोरी पेडणेकर दिशा सालियनच्या घरात 3 तास काय करत होत्या असा सवाल नितेश राणेंनी विचारलाय. पेडणेकरांनी किती धमक्या दिल्या ते दिशाच्या वडिलांनी सांगितलं असंही राणे म्हणालेत. दिशाच्या आईवडिलांचं ब्रेन वॉश केलं जात होतं असा दावा नितेश राणेंनी केलाय. तर दिशा सालियन प्रकरणी मंत्री नितेश राणेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
पेडणेकर ताईंनी खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे. त्या दिशा सालियनच्या आई वडिलांकडे घरी जाऊन 3 तास नेमकं काय करत होत्या, काय किती दबाव त्यांनी टाकल्या, किती धमक्या दिल्या, त्याच्या वडिलांनीच स्वतः सांगितलेलं आहे की आम्हाला ब्रेन वॉश केलं जात होतं. पेडणेकर ताईवर, किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेले नाही आहे, दिशा सालियनच्या वडिलांनी केलेले आहेत. म्हणून त्या संबंधित दिशा सालियनच्या वडिलांनी योग्य ते त्यांना उत्तर देतील.